आरक्षण में वर्गीकरण नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. अरे, आरक्षण में वर्गीकरण नहीं चलेगा, नहीं चलेगा.
आरक्षण बचाव कृती समितीचा, आरक्षण बचाव कृती समितीचा, आरक्षण बचाव कृती समितीचा.
1 ऑगस्ट 2024ला सर्वोच्च न्यायालयाने SC आणि ST संवर्गाचं वर्गीकरण व्हावं आणि त्याचबरोबर त्यांनाही क्रिमिलेयर लागू करावा, अशा पद्धतीचं आपलं मत नोंदवलेलं आहे. त्या निर्णयाच्या मताच्या विरुद्ध संपूर्ण भारतभर आरक्षणाच्या निमित्ताने आंदोलन होत आहे. आज नाशिक शहरामध्ये देखील 20 सप्टेंबरला माननीय जिल्हाधिकारी कार्यालयावर आपण त्या विरोधात मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये नाशिक जिल्ह्यातील ST संवर्गातील, SC संवर्गातील विविध कर्मचारी, कामगार, त्याचबरोबर त्यांच्या विविध सामाजिक आणि सांस्कृतिक संघटना सामील आहेत. हा मोर्चा बरोबर इथून 12 वाजता निघून माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यास.